आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने भाजपने आता ठाणे लोकसभा निवडणुकीपूर्वी आपला जाहीरनामा तयार करण्यासाठी जनतेकडून सूचना मागवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यासाठी W W W dot Thane Lok Sabha dot in या वेब पोर्टलचे नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. संयोजक विनय सहस्त्रबुद्धे, ठाण्याचे माजी लोकसभा खासदार डॉक्टर संजीव नाईक यांची विशेष उपस्थिती होती. माजी महापौर सागर नाईक हेही उपस्थित होते. ठाणे लोकसभेत राहणारे सर्व मतदार यांच्या समस्या, इच्छा, आकांक्षा या उपलब्ध वेब पोर्टलवर सूचनांच्या स्वरूपात नोंदवू शकतात. विनय सहस्त्रबुद्धे व डॉक्टर संजीव नाईक यांनी या मोहिमेबाबत अधिक माहिती दिली.
येणाऱ्या लोकसभेसाठीची आपली पूर्वतयारी काही महिन्यांपासूनच सुरू केली आहे. आज नव्या वर्षात या ठाणे लोकसभा क्षेत्रामध्ये जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांना या क्षेत्राच्या विकासाच्या संदर्भात जे मुद्दे, ज्या सूचना आणि जो काही त्यांचा या विषयाचा विचार आहे तो आमच्यापर्यंत पोहोचवायचा असेल, जेणेकरून त्यातून आम्ही आमच्या पक्षाचा या लोकसभा क्षेत्राचा जाहीरनामा बनवू शकू, त्याकरता एका पोर्टलचं लॉन्चिंग या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी नाईक यांच्या उपस्थितीत आपण केलेलं आहे. आणि या पोर्टलमुळे सगळ्या नागरिकांना, तो कुठल्याही भागात राहणारा असो, कुठल्याही विषयावर त्याचं मत असो, ते मांडण्याचा पूर्णपणे त्याला एक वाव या पोर्टलच्या माध्यमातून मिळाला आहे, एक संधी मिळाली आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी लोकांच्या आकांक्षांच्या अनुरूप अशा पद्धतीने आपलं घोषणापत्र किंवा आपला जाहीरनामा तयार करेल.
त्यांचे जाहीरनामे येत असताना स्थानिक ज्या ठिकाणचे मतदान मतदार मतदान करणार आहेत त्यांच्या गरजा, त्यांच्या समस्या ह्या देखील जाणणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आताच सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी हा जनतेचा पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक पाच वर्षानंतर जनतेला काय हवं हा जाहीरनामा असतो आणि जाहीरनामा जो असतो तो बघून मतदार आपल्या अडचणी, आपल्या मागण्या ज्या योग्य पद्धतीने जो पक्ष मांडतो त्याच्या बाजूनं मतदान करत असतात. त्यामुळे निवडणुकीमधली ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि भारतीय जनता पार्टीचं नेहमीच इलेक्शनच्या अगोदर अशा प्रकारची नागरिकांची मागणी काय आहे, नागरिकांच्या समस्या काय आहेत ही जाणण्याची प्रथा आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अशा प्रकारची माहिती जनतेकडून संकलित करण्याकरता पोर्टल सुरू केलेलं आहे. जरी पोर्टल असलं तरी जनरली त्या तो जिल्हा, ती नगरपालिका, ते वॉर्ड आणि मग केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या सगळ्यांच्याच ज्या समस्या किंवा इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड केंद्राकडचे प्रकल्प, एखादे प्रकल्प म्हणजे त्याच्यामधलं ॲडिशन लोकांची माहिती, एखादी माहिती मिळाल्यानंतर तो प्रकल्प अजूनही चांगला करू शकतो. त्यामुळे लोक ज्या गोष्टींचा वापर करणार आहेत त्याच्याबद्दल त्यांचं मत व्यक्त करणं, त्यांची मागणी व्यक्त करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नवी मुंबई जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या किंबहुना त्यांच्या अपेक्षा ह्या पक्षापर्यंत पोहोचवणं आणि त्या पक्षाच्या अजेंड्यामध्ये घेऊन मग त्या आम्ही पूर्ण करण्याचा जाहीरनामा हा त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न हा नवी मुंबई जिल्ह्याचा असेल.
आदरणीय विनयजी सहस्रबुद्धे साहेबांनी या ठिकाणी सांगितल्या पद्धतीनं आणि संदीपजींनी सांगितल्या पद्धतीनं ही खरोखरच मला वाटतं भारत वर्षामध्ये अनेक पक्ष आहेत, लोकशाहीमध्ये तो मान्यता असेलच विषय आहे, परंतु हा भारतीय जनता पक्ष एकमेव पक्ष आहे जो जनतेकडे जातो आणि सांगतो की तुम्हाला काय अपेक्षा आहे. मला वाटतं देशामध्ये असं कुठलाही पक्ष करत नाही. लोकांनी याचं स्वागत करावं आणि जास्तीत जास्त या हा जो उपक्रम आहे याला सर्वांनी सहकार्य करावं.